शासन कोट्यवधी रुपयाचा खर्च करून शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर जाहीरनामे काढतं, गाजावाजा करतं, परंतु आपण या ठिकाणी पाहिलं तर बीड तालुक्यातील बीड शहरापासून केवळ अर्धा किलोमीटर अंतरावर असणारी वरवटी येथील कोटोळे वस्ती शाळा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पटसंख्या तब्बल पस्तीस आहे. दोन हजार तीनपासून शाळा अस्तित्वात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर झाडाखाली मुलं बसत आहेत. एक पत्र्याचं शेड आहे पाऊस आल्यानंतर. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास शंभरच्या वर शाळा आहेत, ज्या ठिकाणी काही मुलं झाडाखाली बसत आहेत, काही गोठ्यात बसत आहेत, काही किरायाच्या दुकानात, तर काही समाज मंदिरामध्ये पडतात. एकंदरीत जर पाहिलं आपण तर जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील मूलभूत शिक्षणाचा जो पाया आपण म्हणतो ना त्याकडे दुर्लक्ष करत आहे. जेव्हा शिक्ष शाळा किंवा शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी डिजिटल शिक्षणाचा गाजावाजा करतात, या ठिकाणी या मुलांना फळा अडकवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी काही नाही आहे. मग संगणक असेल, लेड असेल, बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये तब्बल अठ्ठ्याण्णव शंभरच्या आसपास जे शाळा ज्या आहेत ज्या इमारत विरहित आहेत, ही शिक्षण विभागाची लेखी माहिती आहे. आणि बीड तालुक्यामध्ये एवढ्या प्रमाणावर नेते असताना सुद्धा तब्बल अठ्ठावीस शाळा ह्या इमारती आहेत. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला वारंवार निवेदन देत आहोत की कमीत कमी या मुलांसाठी पक्की इमारत तरी उपलब्ध करून द्यावी, अशी आमची मागणी आहे.